अखंड महाराष्ट्राचा लाडका सर्जा बोलतोय. अहो घोटकरांचं काळीज बोलतोय. ह्योच तो सर्जा, वेगाचा दर्जा म्हणजे आपला सर्जा. सागराचं पाणी कधी आटणार नाही आणि सर्जा आणि बकासूरची मैत्री कधीच तुटणार नाही. मंडळी, तुमचा लाडका सर्जा आजारी पडलाय हो, पण ह्या सर्जाला आजार हा काय असतो ते माहीतच नाही. पण ह्या सर्जाला आजार काय असतो ते माहीतच नाही. आजाराला देखील मात करून सर्जा लवकरच मैदानात येणार आहे. अहो ह्या सर्जाचा भाऊ म्हणजे बकासूर वाट बघतोय. आता घाटावर चांगलीच मोठमोठ्या रकमेची मैदानं होत आहेत आणि त्या मैदानामध्ये बकासूर आणि सर्जा महाराष्ट्राची येऊन महाराष्ट्राची लाडकी जोडी मैदानात दिसत नाही. ते पाहून मनाला खूप वाईट वाटतंय. ते पाहून मनाला खूप वाईट वाटतंय आणि असं वाटतंय की ज्या बैलानं कमी काळात अखंड महाराष्ट्राचं नाव मोठं केलं असा तो सर्जा मोठमोठी मैदानं चालू आहेत तरी दिसत नाही. आता बकासूर आणि सर्जा म्हटलं की विरोधक देखील म्हणतात महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे रे सर्जा, तू मैदानात यावा एवढीच इच्छा आहे बघ आमची, आणि तू येशील देखील. सर्जा, तू एकमेव वाघ होता की बकासूर भर तिन्ही फेरच स्पीड लावायचा. सर्जा, तू एकमेव वाघ होता की बकासूर भर तिन्ही फेरच स्पीड लावायचा आणि बकासूर प्रेमींना आनंदी करायचा. सर्जा, तू आणि बकासूर देसाई बिंजोडच्या मैदानात गुलाल घेऊन जल्लोष केला होता. तेव्हापासून तू बघ मैदानात दिसत नाही. तेव्हापासून तू बघ मैदानात दिसत नाही. तू लवकर बरा व्हावा एवढीच इच्छा. मैदान गाजवायला सज्ज होवा गा. तुझा मोठा भाऊ बकासूर वाट बघतोय. बकासूर प्रेमी वाट बघतायत. बकासूर आणि सर्जा गाडी गटून पळते. ते स्वतः बकासूरच्या मालकांना देखील बोलून दाखवलं आहे की बकासूर आणि सर्जा गाडी गटून पळते. खरंच बकासूर आणि सर्जा म्हटलं की महाराष्ट्राची येऊन लाडकी जोडी डोळ्यासमोर येते. उगाच म्हणत नाहीत महाराष्ट्राची येवन जोडी. अहो मोठमोठ्या मैदानात एक नंबरची मानकरी जोडी आहे. पुसेगाव सारख्या हिंदकेसरी मैदानात देखील सुट्टा एक नंबर केला होता, पण त्यावेळी नशिबाने साथ दिली नव्हती ह्या बकासूर आणि सर्जाला. तरी देखील दशम हिंदकेसरी फॅन लोकांच्या मनातला काळजातला दशम हिंदकेसरी बकासूर आणि सर्जा आहेतच. धन्यवाद.